बालवारकऱ्यांच्या दिंडीत सहभागी तल्लीन. शिशु विहार बालवाडी आणि अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं पांडुरंगाची महाआरती संपन्न. ज्ञानोबा तुकारामांच्या गजरात विठोबा रखुमाई वारकऱ्यांचे पोशाख घातलेल्या बालगोपाळांच्या दिंडीने जुना कोर्ट परिसर दुमदुमून गेला. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर सुयोग मंगल कार्यालय येथे शिशु विहार आणि ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं पांडुरंगाची महाआरती करण्यात आली. यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. वारकरी विठ्ठल रुक्मिणीचे पोशाख घालून सजवून तयार केलेले शिशु विहारच्या बालगोपाळांनी खांद्यावर दिंडी घेऊन हरिनामाचा गजर केला. हातात विविध संदेशाचे फलक घेऊन छोटे वारकरी यात सहभागी झाले होते. अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं या सर्व बालवारकऱ्यांचे सुयोग मंगल कार्यालय येथे पुष्पवर्षावात स्वागत करण्यात आले. तसेच भाविकांच्या उपस्थितीत पांडुरंगाची महाआरती करण्यात आली. शेवटी सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाचे दिनेश जोशी यांनी सांगितले की सालाबादप्रमाणे याही वर्षी शिशुविहार आणि अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं पांडुरंगाची महाआरती आयोजित करण्यात आली होती. त्याला भाविकांनी मोठी गर्दी केली. गेल्या वीस वर्षांपासून सेवा संघाच्या मार्फत अनेक सामाजिक व आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही या दिंडीत लोकसहभाग जास्त होता असं सांगून त्यांनी सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिशुविहार बालवाडीच्या देवबाई तसेच त्यांचा सगळा शिक्षक वर्ग, अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाचे अध्यक्ष किशोर जोशी तसेच सर्व पदाधिकारी, पालकवर्ग व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज हिंदू धर्मातील पवित्र अशा आषाढी एकादशीच्या निमित्त सालाबादप्रमाणे अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं भव्य अशा महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याला अहिल्यानगरमधील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला इथे या ठिकाणी दर्शवलेला आहे दरवर्षीप्रमाणे. याचं कारण काय, तर अहिल्यानगर जिल्हा ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं गेल्या वीस वर्षापासून जे काही उपक्रम राबवले जातात ते उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचे असतात. त्याची ही पोच पावती आज आम्हाला या नागरिकांच्या उपस्थितीवरून मिळालेली आहे. तरी सर्व हिंदू बांधवांना अहिल्यानगर जिल्हा ब्राह्मण सेवा संघाच्या वतीनं व अहिल्यानगर जिल्ह्याचे नगर शहराचे आमचे हिंदुत्ववादी नेते माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या मी सर्वांना खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.